शमनेवाडी तालुका चिकोडी येथील जैन वस्तीमध्ये आरिका एकशे पाच धर्ममती माताजींचा अठ्ठ्याहत्तरावा जन्मदिवस मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. त्यानिमित्त धर्मनगरी शमनेवाडी येथे मोठ्या प्रमाणात जैन श्रावक श्राविका एकत्र येऊन वातावरण भक्तिमय केले होते. त्यानिमित्त धर्ममती माताजींच्या जीवनाबाबत थोडीशी माहिती. धर्ममती माताजींचा जन्म ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस शरद पौर्णिमेच्या रोजी इंगळी तालुका चिकोडी येथे झाला. वडील भूपाल शेट्टी व मातोश्री ताराबाई शेट्टी. त्यांची घरची परिस्थिती मध्यम होती. त्यामुळे त्यांचे चौथीपर्यंतचे शिक्षणच झाले. त्यानंतर लगेचच धर्ममती माताजींचा विवाह प्राथमिक शिक्षक कुंथुनाथ टोणे यांच्याशी झाला. त्यानंतर त्यांना दोन मुले झाली. त्यावेळी त्यांचा संसार सुखात चालू होता. पण माताजींचा म्हणावा तसा संसारात रस नव्हता. त्यांना जैन धर्माचा प्रसार व प्रचार करावा असे वाटत होते. त्यासाठी त्यांनी आरिका दीक्षा घेतली. शमनेवाडी येथील जैन मंदिरामध्ये अठ्ठावीसावा पावन वर्ष योग श्री एक हजार आठ भगवान चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरामध्ये माताजींचा चातुर्मास आहे. आचार्यरत्न Bahubali महाराजांच्या त्या परमशिष्या बनल्या. आठ ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी रोजी दीक्षा घेतली. अठ्ठावीस वर्षापासून त्या भारत देशात भ्रमण करत असून जैन धर्माचे पालन करीत आहेत. तसेच त्यांनी धर्माचा प्रसारही केला. आजपर्यंत त्यांनी अकलूज, धर्मनगर, दिल्ली, झुंजरवाड, रायबाग, गणेशवाडी, श्रवणबेळगोळ, मुत्तूर, सम्मेत शिखरजी, सोनागिरी, गजा, कणगिरी, अंबड, मांगीतुंगी, कजवंत, मुंबई, हुपरी, साजनी, नसलापूर, बेलंद बागेवाडी, ऐनापूर या ठिकाणी चातुर्मास साजरा केला आहे. प्रमुख उपस्थिती अक्षय खोत, Jain Kranti यूट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष निपाणी, महावीर ठोणे, किशोर चौगले, खडकलाट, तात्यासाहेब पाटील सिद्धनाळ, तुषार पाटील सिद्धनाळ, समस्त श्रावक श्राविका यावेळी उपस्थित होते.